फक्त हा मसाला टाकलाय, हळद नाही टाकली, गरम मसाला पण नाही टाकला, फक्त हा मसाला. कारण का आपण जे बनवतोय ना ते कसं बनतंय त्याच्यासाठी. मिरची पावडर पण नाही टाकली मैत्रिणींनो, शपथ. हा गरम मसाला, ही मिरची पावडर आहे, हळद आहे, पण नाही टाकली. फक्त तो मसाला टाकलाय की बरेच ताई साहेब म्हणायचे अक्का मसाला आहे ना असा जास्त असा तेलकट दिसतोय, सुट्टा दिसत नाही, त्याला गोटुळे येतात त्या. मग ताईसाहेब आम्ही ना ह्याला तेल पण नाही टाकत आणि काहीच नाही आता नगभर पण असा सुट्टा आहे, तुम्हाला दिसतोय का? मग मला ते चेक करायचं होतं की त्याला ना चव लागते का, म्हणजे भाजी व्यवस्थित होती का तेलकट, तर होती, काय अडचण नाही. शेवटी एवढं मटेरियल टाकतोय म्हणल्यावरती होणारच ना ग मैत्रिणींनो. Yes boss.
कडक भाजतो या.
नाही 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 ऐका की पालती घाला तशीच तिला. हां, वांग शिजलं
असं झाले मग.
<laughs> त्याला आता ना ही आली, शिजलंय पूर्ण मैत्रिणींनो, तुम्हाला दाखवते. तरी तरी दिसाना उकाळलंय मला.
उकाळल्यामुळे तरी दिसेना. थंड करून आले.
भाकरी करत करत मैत्रिणींनो आता तिकडे जायचं दाजींना पॅकिंग भरून द्यायला. आणि काल केलेले लाडू आहेत ना एवढे राहिलेत फक्त दोन, ते मी इकडं आणून ठेवलेलं, म्हणलं गमीला घासता येईन दाजी खाते ना. आणि एका ताईसाहेबांना खजूर लाडू एक किलो कमी पडला तिथं, त्यासाठी काजू नव्हतं. छाया ताई शिंदे <laughs> ताईसाहेब हो का खजूर लाडूसाठी तुम्हाला ना काजू आणल्या इथं. मटेरियलच आमचं याय नाही, आज येईन आता. मटेरियल सगळं संपलंय, मिरची नाही, सगळं संपलंय. इथं नाणींनी सांडगं केलं तर इथं नाजूक असतात नाणींचं सांडगं बघा, बायांचं का रोजाच्या बायांचं सा त्या उगत्या बायांचं सांडगं बघा कसं असतं, दुसऱ्या नाणींचं किती भारी. तसलं फगाडं काम नाही आमच्या नाणीला पटत. होय नाणी?
आता गिऱ्हाईक तरी यायला पाहिजे की.
धारा देते. चला, ट्रा ट्रान्सपोर्टची गाडी उभं राहिली आता, पार्सल देते. ट्रान्सपोर्टची गाडी चाललेली आहे. <laughs> अजून एक पार्सल होतं बारामतीतलं, पण जाऊन द्या. तर मैत्रिणींना हे चाललं दाजी पार्सल घेऊन, असं जेवढं उरकलं तेवढं तेव्हा तिकडे डबा ठेवलाय, पिशवी टाकली असेल कुठं. आणि ही ही मोठी मोठी पार्सल आहे इथं, ते दाजी खाली ठेवते आणि ही बाबींचं एम I D सीतल्या लाडू ते तीन.
जाव तिला बाहेर काढा. आणि अजून पार्सल राहिलेत की, पण काय झालं अं, जेवढं जाईल तेवढं तर दिलं. आणि ह्या पार्सलमध्ये आता लाडू नाहीत, फक्त खजुरीचं शेंगदाण्याचं आहे, तर खजुरीचं लाडू दीड किलो करायचे, एक किलो न अजून अर्धा, पण अर्जंटवाला एक किलोच आहे. एवढ्यात होत्या ना. अयो आधीच पप्पा ही मुळी औषध राहिले की. अय पोरा थांबा, मुळ्यादाचं औषध एक आणि पावशेर मसाला त्यात. थांबा जेवते हातात दे दे धरा.
<laughs> जेवत्यान म्हणजे काय
त्यात मसाला टाकून द्या.
कशात
चिटी हरवली तर परत मला घावणार नाही.
ह्या चिटकवायची.
रुबी बसली ना तिथे जाऊन. बोर्डनला बी का नाही लय कालवा करायला जमतो. रुबी डुगू चल दूध प्यायला चल बाळा घरात. घरात यायचं म्हणलं तो बाय माझी लपती त्या मुंगसागत. काय झालं? एक गेलं बरं का ज्ञानुड इथं गेलं, ती वाऱ्याने पाणी खाली येत हा करून पडलं इथं खाली. ही पडलं अर्ध खाली गेलं, निमच राहिलं वर. ही गेलं त्याला जरा, ही बी गेलं खाली. एक तर दीदीचा तर पार बेल्ट तुटला. पौष्टिक लय अवघड आहे बाबा. वारं कावदान लय सुटलंय मैत्रिणींना. अगं भाकरीला जायचंय मला, अडीच वाजलं तर त्या आणि वारं सुटले.
पाटकीने कुठेतरी इंटर्नशिपला जाऊ वाटलंय. जीव पडतोय कपड्याच्या, मशीन पण पडली, प्रिंटर पण पडलाय. सुट्टी लागली की सगळ्यांना.
आत्या
सगळ्यांना जोर आला.
कोणत्या काळातलं ब्लाऊज आत्या ते व्हिडिओ काढला नाही ना?
तर
काहे ऐसे दिख रहे हो आप?
शुभ दुपार मैत्रिणींनो सगळ्यांना. आता मी चालले भाकरी करायला. आमच्या इथं जागरण आहे तिकडं, आणि तिकडून आल्यावर परत ताईच्या घरी जायचंय. ताईच्या म्हणजे काझडला आमच्या आईच्या.
आत्या
आ
काय करते त्यावेळेस ते भाकरी.
आ
तिथला व्हिडिओ नाही ना काढला?
कुठला ग? नाही. अहो काय झालं, न्यानी दिदी लई सपरून आपटली आणि ते व्हिडिओ काढायचं राहिलं ना माझा. कसं झालं मला माहीत असतं ना त्या पडणार आहे त्या, मी पटकीरना व्हिडिओ काढला असता, पण त्या पडलेल्याच कळल्या नाही.
काय आपटला जोरात.
आणि त्या दोघी काय करतात माहिती आहे का, दोन धुत्यात.
मेरी बाई.
नाणी आणि ताई करतात सांडगं, आणि मी चालली आता भाकरी करायला. आलीच आ
पाणी दिसलं नाही.
टाका गेली.
हं. आपटली आ केलं आणि ती पडलं ती पडलं ती दुसरं जरा गेलं ती पडलं.
अहो
आणि हा
अहो मी चांगल्या का अशी उठायला लागली आणि डायरेक्ट मी असं धडकली. मी थोडी पुढे गेली आणि परत झोपली खाली.
हा आणि आता जायचंय ना काजळला, माघारी यायची तू का मग परत थांबणार आहे तिथं?
काय माहिती, पप्पा येऊन दिला तर मग येणार, नाही येऊन दिला तर तिथेच थांबणार.
हा ना, पप्पा जरा डेंजरच आहे, हाय ना का आपला.
आणि पप्पा गेलं की परत मी येणार.
येणार ना? असं एकंदरीत आमचं गणित आहे. तर आता जाऊ का मी? तुम्ही का टाका कपडे वाळायला, हम जात आहे.
हम्म. लवकर या बरं का हो.
येस.
आ, मामाला फोन करा.
हा, आपला घरनं तवा आणलाय मैत्रिणींनो. हा टाकायला देते की. आम्हाला माहित होतं ह्या बाया आम्हाला भाकरीला घेणार नाही, त्या तवा देणार नाही, त्या पराती देणार नाही. आमचं आम्ही वायला घेऊन आलो. हा चूल पेटवाय दिलं त्यांनी. आणि आणि ह्यांनी वर जागा पण दिली नाही आम्हाला. हो का, आम्हाला ना खाली भुईला बसवलंय, होय का नाही गोशू? आता इथं चुलीला जाळ घातलाय, तवा घरनं आणलाय. आता करतो भाकरी पटापटा. भाकरी झाल्या, आता आलो जेवायला इथं. आणि तुम्हाला आम आ आमचं घर कुठं आहे ते तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. ही एकदम रानात घर आहे या. किती लांब आलोय तुम्हाला बघायचं का? अं, हो का, ही पाण्याची टाकी दिसते का इथं? हिथं जाधव वस्ती आहे आणि ही सगळी जाधव वस्तीच आहे.
हम्म. अजून कोण राहिलंय तुमच्या बरोबर?
आणि एम I D C मी आहे की इथं.
होय, तुझ्या बरोबर ते आले.
हो का, इथं एम I D C आहे आणि जाधव वस्ती इथे आहे. आणि हे रानात राहायला आलेली माणसं इथं.
खात्यात होय, मग ह्यांना जेवायला.
काय झालं?
बिबडा काठी आहे त्याची, पण ते ह्यांच्या आणि मग ते आहे त्याचं बरोबर खात्यात. हे आमचं काळ पत्र दाखवलं.
भाजी घेते.
नाही नाही, हे हे ते तेवढं लय काम चालू होतो.
माझं किती?
बया
हा.
बया पूर्ण दाख. बया
पाठीमागे सारखं.
बया कुठे जायची सांग की सगळ्याला.
आमच्या घरी.
हा ज्ञानेश,
आपण मम्मी पप्पाची रिॲक्शन बघू तुझ्या.
यस.
पप्पा म्हणतात, बाई ज्ञानू, सॉरी म्हणतात, ज्ञाने तू तर पर अख्खं लुकच चेंज केला.
काय केलं ते तू? मग मी आत्याच्या घरी गेलती म्हणायचं.
म्हणते ती दोन्ही तर बघून शिकली.
हा
छान दिसते तू.
आता आम्ही जाणार आहे काजळला.
ती फक्त आरशात बघ, तिथे काहीच करा नाही.
बया
अरे ती म्हातार बघा.
रुबी अगं पप्पा राहणार नाही तर मुक्कामाला.
अहो मग राहू दे, तुम्ही तर राहा ना, मामा परत न्यायला येतात तुम्हाला.
कशाच येत्यात उद्या लय कार आहे कामाचा माग.
बघ मम्मी मी काय केलंय.
अहो आता राहा देवा, आमच्यात कधीच राहत नाही तुम्ही.
मी परत येईन की राहायला.
नको राहू आता, परत नाही येत तुम्ही.
कशाचं ग ज्ञाने.
नको राहू राहा. आम्ही हिला मांजराला घेऊन जातात, तिला दूध सगळं, उलट दूध तिला अर्धा लिटर पिऊ द्या दिवसभरात.
रुबी मामाच्या घरी जायचंय वय.
जायचं
आ
झाडावर उतरून आले इथं.
सड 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 सड.
रुबी ज्ञानूची केस शेम झाल्या ते. रुबी बसली आहे. चला साडेसात वाजल्यात इथंच, अजून ही येईना इथं. दहा मिनिटात येतो म्हणलं होतं, अजून येणार. आता देवपूजा करते.
मला वाटलं मामा आलं.
नाही आलं बाळा अजून.
अहो दहा मिनिटं म्हणलेले वीस मिनिटं झालं.
चालले आईच्या घरी. जायची किती आणि थांबायची किती आणि यायची किती.
आजचे दिवस थांबा.
अगं तुझा मामा नाही ठेवायचं सांडगं.
अहो मामा लय काळजी की तुम्ही थांबा ना.
कसं थांबायचं बाळा? परत ना अजून येईल की एखाद्या दिवशी अशीच पळत.
तसं नको, तुम्ही नाहीत परत.
हे आली म्हणजे वासना येणार.
नाही येत तुम्ही, येतात जाता थांबतच नाही आमच्या.
मग तू बघितलं नाही माणसं असते ती. आमचा नाही निघाल.
अहो त्यांना म्हणावं मी थोडा वेळ रेस्ट घेते यार.
आता कशाची रेस्ट घेते बाया?
मी सांगते वाटलं असतं त्यांना.
कोणाला सांगते?
त्यांना व्हिडिओ मध्ये थांबा.
काय सांगते?
अं, पंधरा तारखेपर्यंत कोणी घरी येऊ नका, आमच्या आत्या आमच्यात राहणार. हम्म बस का?
हा <laughs>
पंधरा तारखेला तिथं, सोळा तारखेला, सतरा सात हा बरोबर.
हा आणि आता उद्याच्या ताई नाणी कामावाल्या काय करायचं?
असू द्या पण त्यांना मग असू दे की, येऊ दे की, मामा सांगतो त्यांना.
बर बघ,
हम्म, थांबणार जर का पंधरा तारखेपर्यंत कोणी येऊ नका.
मामाने ठेवलं की राहते.
बाय बाय.
हां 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 येस.
मामाला पप्पा बरोबर सांभाळतात. Bye bye.
चल म्हणायला का चल.
माहेरला जर जायचं असलं तर किती वाजता निघालं पाहिजे?
हं? उरक. नऊ वाजता तरी निघायला पाहिजे ना.
माणसं झोपली आता, साडेआठ वाजले तर आम्ही माहेरला चाललोय.
बघा की कसला उशीर केला ह्यांनी.
तू सांग आणि कसं काय नांदायचं मी इथं?
जा जागरण गोंधळ आहे ना संध्याकाळी दहा वाजता असतो.
तुम्हाला काय तिथं काही नाही काही नाही.
तू विचार कर कशी आता राहत असेल इथं. हा आठ वाजले तरी माहेरला नाही मला.
बघा आणि आजच्या दिवस राहून द्या म्हणलं तरी राहून द्या ना त्यांना.
मी राहणार की ज्ञानेश्वरी म्हणते म्हणल्यावर.
काय का काय स- तसं असतं का?
अव एक दुकानावर पाच सहा कुलूप आहे तर एक कुलूप आणलं नाही तर घराला लावायला.
आप आप आपलं आपलं घर आहे.
हा
का त्यांनी काय माहेराला सुट्टीला जाऊच नाही, सगळ्या बायका जातात.
हं? कशासाठी? हे लग्न लग्न झालं, विषय संपला.
मी आहे का मला माहेरला?
मग तुम्ही ठेवत नाही होय?
ज्ञानेश्वरी आठवते का ग? किती दिवस झाले मी राहिलेली?
गे गे गेलं आपलं चटकून माघारी आलं.
एक वर्ष झालं पूर्ण आमच्यात राहिलेला.
इकडं संसाराचं आपल्या बघायचं का? हं?
अहो तुम्ही संसारात नीट करा नाही त्यांचा.
हं? कुणाचा ते तस <laughs> किती नीट करतोय
आत्या त्यांचं.
लय अवघड कॉस्टिक झालंय.
का?
चल ना संसार तुम्ही नीट करी नाही माझा.
हा, तिचं वाईट चल की
अगं संसार नीट करणं हे घर दार गाडी हा बंगला
काय गाडी तिकडे राहिली म्हणून कोण खात नाही गाडीला.
कसं असतं बे तेव्हा?
खाताय काय कोण गाडी?
हे त्या दारात कशाला केले?
तसंच असतं.
तुम्ही पण काही म्हणा, पण तुम्ही संसार नीटच करी नाही. ज्ञानीच माझी सून व्हायला पाहिजे. तुमचा काटाच बसवीन ज्ञानेश्वरी.
तिला टक्कर आहे उभा करून.
टकोऱ्या काय नाही, टकोऱ्या बिकोऱ्या उभा तुम्ही बराबर ज्ञानी म्हणणार. आत्याचं वाटोळ केलं आणि माझं केलं म्हणणार. चला आता निघाली मम्मीच्या घरी आमच्या.
तिचं वाईट लवकर चल.
आय तर कटळून गेली असेल. चल की बाळा.
ब्लाऊज बिलाऊज काय
नको काय अगं मामा नाही ठेवायचा मला, शपथ नाही ठेवणार. चल बाळा, सकाळ बाया कामावर यायच्यात. काय या ज्ञानीने खुळू घातलंय माझ्या टकोऱ्यात आज, काय जणू नकोच गेलंय मला. दुपारपासून माझ्या मागं भुंगा लावलाय. तू राहा तू राहा. वैशालीच्या कोंबड्यात अजून चरतात त्या. चला तुम्ही म्हणता ना का सगळ्या साड्यांवर एकच ब्लाऊज. अहो मला होय नाही टेलरनीकडे जायला, मी काय करू? आमच्या दुकानाच्या वरती टेलरही नाही, पण आमचं दाजी ब्लाऊज बी नेत नाहीत आणि शिवून बी आणत नाहीत. आणि मला स्वतःला शिवता येतात, पण सर्व्हिसिंग करावं लागेल मशीन.
ए आपापले काम करायचे, कोणी कोणाचे काम करायचे मोकळे का?
काय बोलला?
आपापले काम करायचे, कोणी कोणाचे काम कर.
होय म्हणा.
तुझा परत म्हणा वाकडा शिवला आणि तिकडा शिवला आणि हिथं टिप असली तिथं तशी.
वाकडा शिवला का कसा उभा शिवला
हा मग तिथे जे ना आपापलं हे करायचं.
कळलं का तुम्हाला? तुम्ही नीटच संस्था परपंच करीना माझा.
कोण
खाली घ्या हे गार लागायला उकडतंय लय. चला
सासरवडील चालले का?
होय. काय झालं ज्ञानेश्वरी?
काय नाही.
चला की लवकर, चला की लवकर, ताना की लवकर, पळा की लवकर.
अहो नऊ मिनिटात आपण कधी आत्या आपण का नाही तीन बाराला का सॉरी आठ बाराला का नाही लाकडीत होतो.
तुम्हाला कळतंय का सांगितलेलं? हा
आता आपण आठ तेवीस झाल्यात बघा किती मिनिटं आपण वाया घालवली.
हा. आणि त्यांना कशी करते, तुम्हाला कळतंय का नाही सांगितलेलं? तुम्हाला जमतंय का नाही ऐकायला? अयो ज्ञाने तुला एकदम टाकते अगं मामाला. दीदी बी नाही टाकत एवढी.
हे कुठं जमतं? हे फक्त बोलत होते तोंडात उच्चार नाही.
आलो आईच्या ग. आता वाजल्यात मैत्रिणीला किती, साडेआठ का पावणे नऊ?
ते मिनिटं बी सांगते किती वाजून किती
थांबा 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 थांबा
उतरा उतरा.
अहो थांबा की थांबा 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 थांबा.
आलो. ए थांबा थांबा थांबा, तुम्हाला एक एक एक्सप्रेशन दाखवते. नाही आलंय ग.
माझे सीतारा आले.
आय ते अगो तुला भांडी घासू लागायला ह्याला ना कुणीच नव्हतं ना गो.
कोणी नव्हतं वा.
माझी केसच काटली सगळी.
आता तू कधी यायची सुट्टीला?
दीदी लय दिवसात ना आली ना ग.
यायची, चला चला घरात पाणी देते, पाणी आण ज्ञानेश्वरी.
ज्ञानी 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 अगं तिच्याकडे बघ ना, ज्ञानेश्वरीकडे बघ ना तू एकदा.
अगं पा अगं केस बघ की.
फक्त कापलं नाही.
अयो
अरे थांबा की लागा स्ट्रेटनिंग केली सगळी बघ काढते.
चला चला.
मला मला
हे कसं जांभळे हाणतंय. काय दुखतंय?
अहो, मला ना मगाच्या धरून काय सुद्धा नाही. मी झोपली हो का, झोपली होती, डोकं झाले, झोपली.
तोंडन हे सुंबारलंय बरं. लय दगदग केली काय माहिती ऑर्डरची.
आणि नाही.
मैत्रिणींना आमच्या रेशमाला ऑर्डर टाकत जा बरं का.
काय झालं लय डो-
लसणाच्या, सांडग्याच्या, डाळीच्या पिठाच्या, पिठाच डाळ ह्याचं हरभरा डाळ विकते ना?
हा हा.
चांगली विकते की. आणि सांडग्याच्या पण टाकत जा, करते चांगलं.
सांडग्याच्या बऱ्याच आल्या, आज पण आल्या त्या, आज
बघ मम्मी,
हा,
बघितलंच नाही.
ही असं समोर बघितलं लय छोटं दिसतंय, व्हिडिओत लय मोठं.
आय फिल्टरच आहे ना ग? हा,
नाही, जारच पाणी आहे की अहो, सगळं विहिरीचं पाणी नाहीच आपल्यात जारशिवाय.
आम्हाला नाही जुळत. आपल्या घरी.
हम्म?
ओय बाय, किती वाजता?
नाही, सातला उठतो अहो त्यो.
खोटं नको बोलू.
घरी साडेआठला उठतो तो.
ते उठतो लवकर पण अण्णा.
शाळा
मी नव्हतो का?
सा- आज मी
खोटं बोलतायत बाबा.
कोण?
अकराला उठतो स- काय
मी नव्हतो का? इतका उशीर उठतो का मी दररोज?
तिकडली जत्रातली पळत येते आणि काय झालं?
मग नेम नेम काय आहे? संध्याकाळी लवकर झोपावे.
मी इतकं नको.
अरे रडतोय का ते मला म्हणतात तुला ए?
मग तू खोटं किती बोलते बाया?
सकाळ
मी अकरा वाजता उठतो का दररोज?
अरे तुला नाही सांग तुला नाही सांगितलं मी काय.
बघलं का?
ऐक की, तू रडायच्या आधी एक सांगू का?
निसर्गात
हा.
कोण काहीच नाही बोललं, पप्पा फक्त शाळा घेतात आहे,
निसर्ग
तिथं खोटं बोलते ती.
कोचिंग चालली. आरती काहीच नाही
अरे नाही दादा,
नाही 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 नाही
म्हणली,
काहीच म्हणली नाही, उलट तुला लावायचं
ऐकून घ्या.
काहीच नाही म्हणली.
नाही पप्पा बरं.
नका तुम्ही माझ्या बघू.
निसर्गाचा नियम, निसर्गाचा नियम काय? संध्याकाळी लवकर झोपावे, सकाळी लवकर उठावे.
अरे त्याला रडा येतोय तुमच्या पुढे इज्जत गेली मनीष आत्या, त्याला रडा येतोय कार्ट्यामुळे त्याच्यामुळे.
नाही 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 नाही
बाय बाय, तू खोटं बोलती.
ए कार्तिक गप्प बस, रड हसू नको त्याला.
तू तू खोटं बोलती.
काल रात्री तर काय झालं काय माहिती, रातचं
अरे अण्णा, मो मोबाईल ऑनलाईन गेम कोण कोण खेळतो तुझ्याबरोबर?
फोन नाही आमच्याकडे कोणाकडे.
पप्पा रूम मध्ये या सगळी, मी नाव सांगते
हा,
मी नव्हतं.
तुम्हाला.
सहा जण तुम्ही ऑनलाईन मोबाईलवर फ्री फ्री फायर खेळताय
त्याला पडला की
नाही खेळत.
काय?
चला जाऊ
तुम्ही तिथंच असते.
अण्णा.
परत माझ्या जर कानावर आलं,
पप्पा मुद्दा म्हणतात नाही.
नाही नाही, तो खेळतच नाही मोबाईल. मोबाईलच नाही आम्हाला.
अरे पप्पा म्हणतात
तू इकडे ये.
अण्णा अण्णा ती नाही खेळत.
अण्णाला चापता अण्णाला.
अण्णा
सहा जण मोबाईलवर
मी नव्हतो पप्पा, तुम्ही बघत जावं की एकदा.
ए, ना, गप्प बसा किंवा
ऑनलाईन गेम खेळताय.
नव्हता. नव्हतं की.
अहो एकच फोन, दोन दोन कसे मोबाईल?
ज्ञानू
कोण जास्त खेळतो गेम?
माझ्याकडे बाबा मोबाईलच नाही.
मी चाललाय जानेवारीतली बी
काय
क्रेज टाइम बघा वाटलं तर मम्मीच्या फोनमध्ये गेमच नाही मेन गोष्ट.
नाही भरली डायरी,
किती खेळतो तो?
अण्णा ही काय झालं इकडे बघ की.
पण भरलीच नाही.
आपला फुकाटचा दम टाकायचा नुसता,
पप्पा नाही.
हं?
लागला तर लागला.
काय नाही.
हा, बारकी
खेळतच नाही
तुमचं काय
बारकी ऐकून घेतात म्हणून आपला नुसता दम टाकायचा.
अजिबात द्यायचं नाही आपल्या इथं.
फ्री फायर कोण कोण आहे?
तो गम किती आला याला.
मम्मीला म्हणा ऍड्रेस
पोरग कामाजलं पर.
नाही जेवला का काय खाल्लं होय?
चल चल आई, तुला भूक
चालू कर हे.
अगं पाय मम्मी, पहिल्या पंक्तीला बसल्या ह्यांच्यामुळे.
लागली, चल झोपायला जेवायला. काय म्हणती
दाजीला जेवायला घालायचं काय? दाजी म्हणतात माझ्यावर कोण आहे जेवायला?
तू? हाय की
मी हाय की मग. त्यामुळे म्हणलं एक ताट करू का दोन ताट करू, एका ताटात जेवायचं का
ज्ञानेश्वरी दिदी, ए तू बाया बसल्या उठा
एकाच
दोन ताट?
परत दोघी जेवणार होय तुम्ही.
ताटात खा दोघं बी.
नाही, अजून माणसं हुडकावं लागते.
दोघीच
होय का उठा.
हा,
तुम्ही परत दोघी कुठं बसायचं जावा.
हा, आता बायको बसली त्याच्या.
हा बसले जा जा.
शाकाहारी तिकडे येतं. मला तर माणसं म्हणते तूच खाऊन द्याय नाही आता. आत्या आल्या, या आत्या.
हा हा.
निघालो घराकडं मैत्रिणींनो. आणि रेशमाने आमच्या काय दिलंय बघायचं का तुम्हाला?
अहो ती सकाळ धरून लसूण तोडला होता ना, मग त्याच्या बऱ्याच पाकळ्या होत्या,
पुड्या सोलून लसणाच्या चटणीला.
मग दिल्या
तुम्हाला लागत्या ना.
हा मला लागते म्हणून.
ती. आणि काय होतं, हे जर लय पाकळ्या हे लय टरपाल निघलं होतं, मग टरपाल्याच्या तुम्हाला देऊन जमत नाही बायकांनो, म्हणजे अं, तुम्हाला म्हणजे बाकी हा मैत्रिणींनो,
अगं मैत्रिणींनो म्हण, मला एक ताई साहेब मला म्हणते ते आकार रेशमाला तू सांग ना ग आम्हाला काहीतरी म्हणायला, मैत्रिणी म्हणत जा नाही तर मावशी म्हणत
मैत्रिणी
ताई साहेब म्हणत जा, आई साहेब म्हणत
जा,
आपलं आई साहेब म्हणून म्हणते सगळ्यांना.
आई साहेब नको म्हणत जा.
मम्मी तुझ्या बारकी असल्याने पण असं म्हणते.
पण
नाही, मी सगळ्यांना हाय नमस्कारच म्हणते पहिल्यांदा, काहीच म्हणत नाही.
असं त्या निघाली आई येऊ का ग?
ताई नाही, दादा नाही, ताईला राग नको, दादांना नको.
हा? मैत्रिणी म्हणायचं ग.
माझी मम्मी आजारी.
आणि आई तू माझ्या मैत्रिणींना खवळते, तू सारखं डुसपूस डुसपूस करते व्हिडिओ मध्ये.
अयो कधी
तुम्ही मग तू काय म्हणत जाऊ नका, तुला सांगते कुणाला काय युट्यूब मधल्या सारखी तू म्हणते असं झालं तसं झालं, खवळते त्यांना, खवळत जाऊ नको.
आणि कवा काय म्हणली? नाही मी मा तुझ्या आहेत माहिती, माझ्या आहेत मैत्रिणी.
माझी बहीण.
अगं बाया, म्हणजे माझ्या मैत्रिणीला तू रागवायला होती काय?
हा
बघा फुगावती माझ्या मैत्रिणीला.
अगं बाय, आम्ही तिकडे गेलोय.
नाही काय मैत्रिणी, मी तुम्हाला कधीच काय म्हणणार नाही.
काय नाही म्हणायचं. तुम्ही तुम्ही लय जतलेलं आहे बापूने दोघांनी, मग ते तसंच जतून ठेवायचं.
हा नाही ग बाया, कधीच नाही म्हणणार तुम्हाला.
हा
तुम्ही मा मला कुठं बी भेटताय उलट, मी कुठं बी हिंडते, तुम्ही मला कुठं बी ओळखताय.
केस वाढवण्याची
तर का कसं एकदा गाडगापुरातच चालता चालता तर लहान मावशीने एकदा इष्टीत जेवायला लागली होती, तिथंच मला गाठलं. <laughs> एकदा कुठं गाणगापुरात, एकदा सातारमध्ये,
सातार मध्ये.
बघ, तुला असंच पाहिजे होतं का नाही?
एकदा असंच काळूबाई पैसे दोघी तिघी अशा चौघी जणी भेटल्या होत्या.
हा
एकदा कुठं मेंढक्यात मेटक्यात ते म्हणले तुम्हाला जागा आहे, जागा गाडीत बसाय, बसा बसा बसा.
बया लय ओळखतात अगं. त्या दिवशी पुण्याला गेले, गाडी लावाय जागा नव्हती, मी गेली दार वाजवायला, इथं लावू का?
माझ्या हाताला धरूनच वर चढा म्हणले.
तर ताई साहेब मला म्हणले अक्का साहेब आम्ही तुम्हाला ओळखतो, लावा गाडी. येऊ क्या?
हा
हा हा
जाऊ का आते बाय?
हा.
रेश्मा येऊ का? चल आय दीदी चल. गणेश बाय बाय. निघाली पाहुण्याची गाडीच बंद नाही, तुम्हाला काय सांगायचं.
कवा गाडी चालू केली माहिती की बोलतोय आम्ही.
नवरा एक तर तुम्हाला सांगते
अहो पेट्रोल नाश होतंय की.
नाही, त्यांची सीएनजी गाडी आहे.
बाया बाय बघितल्या का किती हिताच्या आहेत पेट्रोल.
गाडीच बंद नाही, गाडीच. ज्ञानीला सांभाळ बरं का नीट.
सीएनजी
हा हा
ज्ञानीला घेऊन जा वाटलं तर माघारी
सांगते या.
नको बाया, तिथं लय मोठं मोठं चोर आहे.
तुम्ही.
ज्ञानी आपली चोपली दडापली इथंच राहून दे.
का ग?
मग काय पोरगी ही रेशमाची पोरगी लय दिखणी दिसती मैत्रिणींनो.
हा.
त्यामुळं कसं होतं ज्याच्या त्याच्या ज्या त्याच्या घरी बाया. आम्ही कुठं गेली तरी ज्ञानी संग होती, कुठं गेली तरी. मी ज्ञानेश्वरीला मैत्रिणींनो कसलीच सोडली नाही अगं.
अगं तुझा लग्न झालं ना, तुझ्या तुझ्या बरोबर तिला.